नमस्कार. आणि आजचा आपला उद्घाटनाचा एपिसोड जो आहे तो दिपाली देशपांडे या हैदराबादच्या आहेत आणि त्यांनी आपल्याला एक छान रेसिपी पाठवली आहे. सध्या क्रिसमस आहे, त्याच्यामुळे क्रिसमसमध्ये आपल्याला काय आवडतं, केक, बिस्किट्स वगैरे असा सगळा माहोल असतो की नाही, तर हा मावा केक त्यांनी पाठवला आहे. अप्रतिम असा हा केक आहे, म्हणजे त्यांच्या सांगण्यानुसार जर तुम्ही बनवला तर तो फसणारच नाही. बघूयात मावा केक.
मी दिपाली देशपांडे हैदराबाद येथे असते आणि मी एक होमबेकर आहे. तर आज मी तुम्हाला मावा केक करून दाखवत आहे. तर त्यासाठी आपण प्रथम सर्व साहित्य बघूयात. तर मावा केकसाठी हा आहे खवा, पिठी साखर, तेल, रिफाईंड ऑइल आहे साधं आपलं, आणि दही, घरी लावलेलं दही आहे. थोडे नट्स आपण तुकडे करून घेतलेले आहेत. ही आहे विलायची पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, आणि हा आहे मैदा. हा एगलेस केक आहे. आणि हा जो खवा वापरलाय तो मिल्की मिस्ट किंवा आपला जो कुठलाही तुम्ही मिठाई शॉपमधनं पण खवा आणून वापरू शकता. हा मिल्की मिस्टचा खवा मी वापरलेला आहे इथे. तर सर्वप्रथम आपण हा मेजरिंग कपने 200 ग्राम मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग स्पूननी 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा हे तिन्ही एकत्र करून चाळून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे सर्व साहित्य एका बोलमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण तेल घेऊयात, दही आणि पिठी साखर. ही पिठी साखर मी घरीच आपली साधी साखर दळून घेतलेली आहे, ती वापरली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे असं छानसं सॉफ्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये ही विलायची पावडर जी मी घरीच बारीक केली ती विलायची पावडर, थोडेसे नट्स टाकूयात आणि हा खवा. हे मला एक झाकण असं व्हिनेगर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 3 आपले साधे चमचे असतात ना पोह्याचे, तेवढं दूध घालायचं. म्हणजे असं त्याला फुटल्यासारखं टेक्स्चर येतं, बघू शकता हे. आणि हे आपलं जे मिश्रण ह्यामध्ये दही, तेल, पिठी साखर, विलायची पावडर आणि आपण खवा घातलेला आहे. त्यामध्ये आपण आता हे व्हिनेगर घालतोय दुधात मिक्स केलेलं, आणि हा आपण जो मैदा चाळून ठेवलाय तो पण ह्याच्यामध्ये मिक्स करत आहोत.
हे मी केकचं टीन आहे, त्याला बटर पेपर आणि आपलं साधं बटर लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. बटर पेपर नसेल तरी हरकत नाही, त्याला तुम्ही बटर लावून आणि मैदा स्प्रिंकल करून ग्रीस करून घेऊ शकता. सगळं आपण हे बॅटर सगळं टॅप करून घ्यायचं आणि वरतून हे जे थोडे नट्स ठेवले होते ते स्प्रिंकल करून घ्यायचे. त्याच्यात काजू, बदाम आणि पिस्ता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही नट्स वापरू शकता. हे OTG आहे, तर हे जवळपास 180 डिग्रीला आपण एक 10 मिनिट हे पॉवरचं बटन ऑन ठेवून प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा फॅन ऑफच ठेवायचा आहे आणि लोअर रॅकवर आपण ह्याचं सेटिंग केलेलं आहे. तर हे 10 मिनिट प्रीहीट झालं की हा आपण जे बॅटर काढून ठेवलेलं आहे ते छानसं टॅप करून बेकिंगला ठेवून द्यायचं, बंद करायचं आणि फॅनचं मोड ऑन करून एक 25 मिनिटासाठी 180 डिग्रीवर आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये हा चाकू घालून बघू शकतो, हा क्लीन निघायला हवा. आपण हा केक हा डिमोल्ड करून घेऊयात. पूर्ण थंड व्हायला हवा हा.
सो दीपालीजी, thank you very much की तुम्ही आज हा केक आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवला आणि आजपासून तुम्ही या चॅनलचे मालक आहात. One of the part of this channel you are, so feel proud. पाहत राहा Master Recipe Food Club. नमस्कार.